ते गेले त्यांच्या भ्रष्ट मंत्र्यांच्या टोळीला किंवा आमदारांना घेऊन आंघोळी वगैरे घातल्या. त्यांना कोणता साबण नेला होता मला माहीत नाही. त्यांनी कोणाकडून साबण घेऊन गेले होते साफसफाईला, का अमित शहाने एक वेगळा साबण तयार केलाय वॉशिंग मशीन प्रमाणे. इथे आले होते ते आम्हाला प्रश्न करतायत की माननीय uddhav thackeray कुंभला का गेले नाही? त्यांना ते जर हिंदू असतील तर त्यांनी कुंभला जायला पाहिजे होतं. कुंभला गेल्यामुळे हिंदुत्व बळकट होतं किंवा काही होतं असं मला वाटत नाही. आमचे अनेक सहकारी जाऊन आले, स्वतः सुनील राऊत जाऊन आले, माझे भाऊ. माझा प्रश्न एकनाथ शिंदेना असा आहे, जर uddhav thackeray कुंभला गेले नाहीत म्हणून त्यांचं हिंदुत्व हे संशयाच्या भोवऱ्यात तुम्ही टाकत असाल तर आपण कुंभला का गेला नाहीत हिंदू असून, हा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी आदरणीय सरसंघचालक मोहनरावजी भागवत यांना सुद्धा विचारायला पाहिजे. मी मोहनराव भागवत साहेबांचा कुठलं चित्र किंवा व्हिडिओ पाहिला नाही की ते कुंभला गेलेत आणि स्नान करतायत कुंभमध्ये, किंवा संघाचे इतर नेते प्रमुख, इतर जे त्यांचे प्रमुख नेते आहेत, सरकार्यवाह असतील वगैरे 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 वगैरे, मी कोणालाही पाहिलं नाही की जाऊन तिथे आंघोळ करतायत आणि पुण्य प्राप्त करतायत. अशा प्रकारच्या पुण्यप्राप्तीवर त्यांचा विषय हे नसावा, विश्वास नसावा. पण मोहनराव भागवत जर गेले नाहीत, आम्ही मोहनराव भागवतांना फॉलो करतो, मागे सांगितलं, बाकी नकली हिंदुत्व आहे. आमच्यासाठी मोहनराव भागवत सरसंघ चालक, आम्ही त्यांना फॉलो करतो. आमचं ठरलं होतं मोहनराव भागवत जे गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाही स्नानाचा कार्यक्रम करायचा. पण भागवत साहेबच गेले नाहीत, बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा एकनाथ शिंदे गेले यांच्या मागे आम्ही जायचं. आमच्यासाठी मोहनराव भागवत हे आदर्श पुरुष आहे हिंदुत्वाचे. आणि मी माझ्या संपूर्ण करतो, आमचं ठरलं होतं मोहनराव भागवत जे गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाही स्नानाचा कार्यक्रम करायचा. पण भागवत साहेबच गेले नाहीत, बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा एकनाथ शिंदे गेले यांच्या मागे आम्ही जायचं. आमच्यासाठी मोहनराव भागवत हे आदर्श पुरुष आहे हिंदुत्वाचे. आणि मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये हेगडेवारजी असतील किंवा गोळवलकर गुरुजी असतील, बाळासाहेब देवरसजी असतील, रज्जू भैया असतील, सुदर्शनजी असतील, यापैकी कोणालाही कुंभच्या सोहळ्यात जाऊन स्नान करतानाचे छायाचित्र आम्हाला आढळले नाहीत. मी पाहत होतो की आम्ही कशा प्रकारे कुंभमध्ये सहभागी व्हावं म्हणून मी काही जुना इतिहास चालण्याचा प्रयत्न केला, मुझे कुछ मिला ही नाही, मला काय सापडलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं या वेळा जोपर्यंत मोहनराव भागवत आदरणीय सरसंघचालक हे प्रयाग तीर्थी जात नाहीत आणि कुंभस्नान करत नाहीत तोपर्यंत आपण थांबलो पाहिजे, आपण त्यांच्या मार्गाने जायला पाहिजे. ते गेले नाहीत, त्याच्यामुळे आमचा कार्यक्रम होऊ शकला नाही, हे मी तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. आता आम्हाला प्रश्न विचारण्याआधी तुम्ही कृपा करून नागपूरला जा, एक पत्रकार परिषद घ्या आणि आदरणीय सरसंघचालकांना विचारा की भागवत साहेब, आपण का गेला नाहीत कुंभला? आपण हिंदू आहात, आपण हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आहात, आपण का गेला नाहीत? हा प्रश्न विचारा आणि मग आमच्याकडे या.